Hi everyone, welcome back to my channel pratiksha's life. या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बोलणार आहोत पेशवे उद्यानबद्दल. तसं तर पुण्यात खूप सारे गार्डन्स आहेत किंवा फिरण्याचे ठिकाणं आहेत, पण या गार्डनबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. मला पण 2 वर्षापूर्वी समजलं, जेव्हा मी माझ्या फ्रेंडसोबत गेली होती. ते लोकं इथले प्रॉपर पुण्यातले आहेत, त्यांना ही गोष्ट माहिती असेल. त्या उद्यानचं ओपन व्हायचं टाईम आहे सकाळी 10 ते 1 आणि दुपारी 2 ते 6. दुपारी 1 ते 2 हे गार्डन बंद असतं. वेनसडेला हे गार्डन बंद असतं. आणि ह्या गार्डनचा मेन खूप इम्पॉर्टंट रूल हा आहे, लहान मुलांशिवाय पॅरेंट्सना तिथं अलाउड नाही आहे आणि विदाऊट पॅरेंट्स पण लहान मुलांना तिथे अलाउड नाही आहे. तर मला तो खूप छान वाटला. पहिला तर मला प्रश्न पडला की असं काय आहे, पण ते आतमध्ये गेल्यानंतर समजलं, कारण तिथं ज्या गेम आहेत त्या तशा आहेत म्हणून पॅरेंट्सशिवाय अलाउड करत नाहीत. आणि तिथं पॅरेंट्सचं फक्त जाऊन काही कामच नाही आहे, कारण तिथल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज फक्त लहान मुलांसाठी आहेत. सो आणि ही इतकी गर्दी तुम्हाला पाहायला मिळते, कारण आम्ही संडेला गेलो होतो. ॲक्च्युली संडेला न जाता कोणत्याही इतर दिवशी वेनसडे सोडून तुम्ही गेलात तर तुम्हाला इतकी गर्दी पाहायला मिळणार नाही. आणि सुट्टीच्या दिवशी इतकी गर्दी राहतेच, कारण ज्यांना माहिती आहे हे गार्डन ते जातातच या गार्डनला. ह्या गार्डनचा जो प्ले एरिया आहे तिथे कोणती गेम कोणत्या एजच्या मुलांनी खेळायचं हे पण त्या बोर्डवर लिहिलेलं आहे, कारण तिथे आहेत ज्या गेम त्या खूपच रिस्की पण आहेत, लहान मुलांसाठी नाही आहेत. पण ह्या गार्डनमध्ये 3 वर्ष ते 16 वर्षाच्या मुलांसाठीच्या गेम आहेत, पॅरेंट्ससाठी अशी कोणती गेम नाही आहे. पण खूप रिस्की आहेत गेम. आता हेच बघा तुम्ही, अंशू खेळत होता आणि मी रेकॉर्ड करत होती, पण पूजाने त्याला सपोर्ट दिला होता, कारण पॅरेंट्स त्याच्यासाठी लागतायतच, कारण ह्या गेम आहेत तर मुलांना हार्म होऊ शकतं जर ते पडले वगैरे तर, त्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप छान आहे हे गार्डन. मी गेली होती. तुम्हाला जर माहिती नसेल किंवा आत्ताच तुम्हाला व्हिडिओ पाहून माहिती पडला असेल तर तुम्ही नक्की एकदा ह्या गार्डनला व्हिजिट करा. खूप छान छान ॲक्टिव्हिटीज आहेत तिथे आणि मुलं खूप एन्जॉय करतात. आम्ही तिथे 2 तासासाठीच गेलो होतो, पण ॲक्च्युली आम्हाला 3 तास पण कमी पडले. मुलांना तिथं एकदा सोडलं की ते लोकं बाहेर निघायचं नावच नाहीत काढत. आणि बाहेर ह्या एका ॲक्टिव्हिटीजला तुम्ही 50-50 रुपीज देता आणि मग खेळायला मिळतं, जसं की झुला वगैरे असतात. त्यापेक्षा ह्या खूप छान ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि एक हां, तिकीटबद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच नाही. लहान मुलांची तिकीट 10 रुपीज आहे आणि पॅरेंट्सची 40 रुपीज आहे. तर अशी तिकीट होती तिथे आणि तिकीटसाठीच लाईनमध्ये मग अशी पूजा उभी राहिली होती. आणि सॉरी, माझ्याकडून राहूनच गेलं तिकीटचं रेट तुम्हाला सांगायचं. आणि छान आहेत, खूप जास्त ॲक्टिव्हिटीज आहेत. फक्त 40 रुपीजमध्ये एवढ्या साऱ्या गेम होतात त्यांच्या खेळून 2.5 ते 3 तास कुठे जातात हे त्यांना पण समजत नाहीत आणि मुलं पण ॲक्टिव्ह होतात. आणि तुम्ही पाहू शकता 16 वर्षाच्या मुलांपर्यंतच तिथे गेम आहेत त्या आहेत. आणि खूप ह्या रिस्की गेम आहेत, मुलं पडू पण शकतात, त्यामुळे त्यांच्यासोबत पॅरेंट्सनी असणं खूप गरजेचं आहे. ही अनन्या आहे, अंशूची फ्रेंड, आणि अनन्याची मम्मी आहे ही पूजा. तीच त्यांना दोघांना खेळवत होती, कारण मी व्हिडिओ शूट करत होती म्हणून. आणि ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ना त्या खरंच मुलांना खूप आवडतात. घरी थांबून ॲक्च्युली स्कूल ट्युशन याच्यामध्येच त्यांचा दिवस जातात, पण सुट्टीच्या दिवशी असं एकदा नेलं त्यांना तर त्यांना पण खूप बरं वाटतं आणि फ्रेश वाटतं. आणि हे बघा, वॉल वॉकिंग असं काहीतरी होती ती गेम आणि ती मोठ्या मुलांसाठी होती, त्याच्या वयोगट लिहिलं होतं, छोट्या मुलांना तर अलाव पण नव्हतं. बऱ्याच गोष्टी आहेत तिथे ज्या छोट्या मुलांना अलाव नसतात. आणि छोट्या छोट्या मुलांच्याच गेम दाखवते, कारण तिथे ही मुलं खेळत होती, तेच मला कवर करायला जेवढं 2 तासात पॉसिबल झालं तेवढंच मी केलं आहे. आणि एक ट्रेन पण आहे तिथे, तिथे पॅरेंट्स लोकांना अलाउड आहे, पण मी तिथे गेली नव्हती, कारण ऑलरेडी त्याचं तिकीट घ्यायचं टायमिंग संपून गेलं होतं, म्हणून आम्ही नव्हतो गेलो. आणि ह्या ज्या तुम्हाला एवढ्या इझी दिसतात तेवढ्या इझी नाही आहेत ह्या गेम, म्हणूनच पॅरेंट्सची गरज लागते. आणि इथून ती पडू पण शकतात, पण त्यांना पकडायला पण आहे व्यवस्थित. आणि पॅरेंट्सनी पण सपोर्ट थोडा केला की ते लोकं पण ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करतात आणि त्यांना पण खूप आनंद होतो की त्यांनी ती ती तो तो टास्क त्यांनी केलेला असतो कंप्लीट. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे दोरीवर चालायचं आहे ॲक्च्युली त्याच्यामध्ये, आणि थोडासा पण पाय घसरला तर ते लोकं पडू पण शकतात. आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि वयोगट पण दिलं. हे बघा, अंशूचं ट्राय करायचं चालू आहे. तरी बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटीज त्यानं कवर केल्यात, पण ज्या एजच्या नव्हत्या त्याच्यामध्ये त्यांना जबरदस्ती नाही पाठवलं, कारण त्यांना पडतील वगैरे म्हणून. आता तुम्ही पाहू शकता त्या रिंगमधून यायचं आहे. आणि खूप छान छान होत्या या ॲक्टिव्हिटीज. तुम्ही गेला नसाल तर नक्की जा एकदा. आणि तिथे लहान मुलांना घेऊन जावा, कारण लहान मुलांशिवाय अलाउड नाही आहे त्या गार्डनमध्ये. आणि त्या गार्डनमध्ये सिक्युरिटी गार्डसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता तिथे बॅक साईडला बसले आहेत. आणि ज्यांचं वयोगट म्हणजे 3 वर्ष ते 5 वर्षाचे मुलांच्या जे गेम आहेत त्या जर 10 वर्षाची मुलं खेळत असतील तरी ते लोकं ओरडतात, आणि 10 वर्षाच्या मुलांच्या गेम हे 5 वर्षाची मुलं खेळत असली तरी ते लोकं ओरडतात. आणि ते ओरडायचं कारण म्हणजे त्या रिस्की असतात गेम, म्हणून ते लोकं ओरडत असतात. पण त्यांचं पण बरोबरच आहे ना, लहान मुलांना हार्म होऊ शकतं म्हणून ते त्यांना काळजी वाटत असते, म्हणूनच ते लोकं ओरडत असतात. पूजाचं इथे चालू होतं त्यांच्यासोबत खेळायचं.
आणि अंशूने तर खूप ॲक्टिव्हिटीज केल्या आणि खूप ह्या लोकांना इथे काही नाही वाटत, घरी गेल्यानंतर खूप कंटाळा येतो. आणि बऱ्याच ॲक्टिव्हिटीज अशा होत्या की त्या, हे बघा आता हा झुला पाहू शकता, तो आपल्याला हलवावा लागत होता. आणि लहान मुलांसाठी गार्डनला एखाद दिवस रिफ्रेश करण्यासाठी त्यांना घेऊन जाऊ शकता. वीकली नाही बोलत, पण मंथली तर तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता त्यांना गार्डनला. त्यांना पण थोडं फ्री फील होतं, कारण दिवसभर त्यांचं स्कूल अँड ट्युशनमध्येच टाईम जातो किंवा आणखी एखादा क्लास लावला असेल तर त्यांचा फुल डे वर म्हणजे फुल डे बिझीच असतात ते लोकं. तर थोडा टाईम काढून त्यांना पण इथे नेलं पाहिजे. खूप छान आहे हे गार्डन. तुम्हाला जर या गार्डनबद्दल आधी माहिती असेल किंवा नसेल तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगू शकता. आणि पूजा बघा इथे तिला सांगते उठ म्हणून, सिक्युरिटी गार्ड येईल, तरी ती माझं ऐकत नव्हती. आणि शेवटी तसंच झालं, सिक्युरिटी गार्ड आल्यानंतर पूजा उठली. सिक्युरिटी गार्ड खूप ओरडलं, कारण कदाचित ह्यासाठी सिक्युरिटी गार्ड असतात, कारण पॅरेंट्स ऐकत नाहीत, ते त्या लोकांना पण हे सर्व ॲक्टिव्हिटीज <laughs> करायच्या असतात आणि त्यामुळं कदाचित ते सिक्युरिटी गार्ड खूप भडकतात. पूजावर पण भडकले होते, मी खूप घाबरली होती. आणि खूप छान होतं हे गार्डन. आणि मी नक्की पुन्हा गेल्यावर म्हणजे दुसऱ्या कोणत्याही गार्डनला मी गेली तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि खूप छान होतं, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. फक्त वेनसडेला नका व्हिजिट करू, तेव्हा ते गार्डन बंद असतं. आणि त्याचं टायमिंग जे तुम्हाला सांगितले त्या टायमिंगला नक्की जा. 10 ते 1 आणि 2 ते 6 असं या गार्डनचा टाईम आहे. पुन्हा एकदा मी टाईम दाखवते तुम्हाला, तर तुम्ही नक्की पाहून घ्या. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.